ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सुपे कॉर्नरला भीषण अपघात, एसटी बसला दुचाकी धडकून दुचाकीस्वार जागीच ठार. बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावर सुपे कॉर्नरला वळणाचा अंदाज न आल्याने दुचाकीचा भीषण अपघात झाला. यामध्ये चालक जागीच ठार झाल्याची प्राथमिक माहिती आहे.
मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी सायंकाळी आर टी ओ नाक्याच्या अलीकडे असलेल्या सुपे कॉर्नरला एस टी बसला दुचाकी धडकून झालेल्या अपघातात कुंद्रेमणीच्या दुचाकी चालक जागीच ठार झाल्याची घटना मंगळवारी सायंकाळी घडली. रायबा देवाप्पा नाईक वय वर्ष बावन्न असे मृताचं नाव आहे. रायबा हे आपलं काम आटपून घराकडे परत जात होते. बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावर सुपे येथे ते आले असता वळणाचा अंदाज न आल्याने एस टी बसला त्यांची दुचाकी धडकली. त्यामध्ये ते रस्त्यावर पडल्याने रायबाच्या डोक्याला मार लागून ते गंभीर जखमी झाले. त्यात रक्तस्राव होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची नोंद काकती पोलिसात झाली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलगे व विवाहित मुलगी असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.